माय, प्रिय माय, तू आता काय करत असशील सांगू? परसातल्या घेवड्याच्या वेलाला घाम पुसत मांडव घालत असशील. शेतातील बांधात कोयतीने खड्डा खणून काजूबिया रुजत घालत असशील आणि तुझ्या हातातील जुन्या पितळी बांगड्या किणकिणत असतील. दुखरी कमर घेऊन अंगण साफ करत असशील किंवा लाडोबा वासराला खास वेगळी म्हणून आणलेली लुसलुशीत कोवळ्या गवताची पेंडी खायला घालत असशील. आणि काहीच करत नसलीस तरीही काहीतरी करत असशील माय. बसणं तुला जमलं नाही. दारात किती तुळशी वृद्ध होऊन गेल्या, पण तुझे हात थकले नाहीत. तुझ्या हातांची किती रूपं! शेतातील तण सराईतपणे उपटणारे तुझे रानहात, गाईचे फेसाळ दूध काढणारे तुझे सात्विक हात. माझ्या गुडघ्यावर दगड पडून तो फुटला होता तेव्हा हळद मीठ वाटून लावणारे तुझे प्रेमळ हात, किंवा मित्रांच्या संगतीने एकदा तंबाखू खाल्ल्याचे कळताच गालावर उठलेला तुझा उग्र हात. कुठल्या देवाने त्यांना डोकीवर घेऊन सामर्थ्यशाली बनवलं होतं माय? बाच्या तोंडात अखंड पांडुरंग होता, पण उभ्या आयुष्यात फारसे देवाचे नाव न घेताही तू मूलभक्ती केलीस संसारावर. टेकावरच्या शेतातील ती थोरली काजू कशी आहे ग आता? त्या रखरखीत टेकावर ती हिरवीगार उठून दिसायची. तू तिला रुजत घालत असताना मी पाहिलंय. तू दोन विती खोल खड्डा खणलास, मग त्यात मऊ शेणखत पसरलंस आणि त्यावर डोके पाय छातीजवळ घेऊन झोपलेल्या गर्भासारख्या काजूबीला अलगद ठेवलंस. हळुवार हाताने खड्डा बुजवलास. मग पाऊस सुरू होण्याआधी काही दिवस कोसावरून डोकीवरून आणून घातलेलं पाणी, रुजून एवढासा कोंब वर आला तेव्हा डोळ्यात दाटलेले कौतुक, सभोवती संरक्षणासाठी केलेले मजबूत कुंपण, अति उन्हात गरज नसतानाही फाटके जुनेर आणून वर केलेली सावली, या साऱ्याला मी साक्षी होतो माय. तिला पहिली दोन गुलाबी पाने आली, नंतर मग त्यांची संख्या वाढत गेली. बरेच दिवस मी ती मोजत असे. तिच्या पानावरून तुझा हात फिरताना पाहिलाय मी. पहिल्यांदा जेव्हा ती काजू गुलाबी कोवळ्या काजूबियानी लगडून गेली तेव्हा लेकरांना जगवाया लक्ष्मी होऊन आलीस ग बाय म्हणून कानावर बोटे मोडताना मी तुला पाहिले. तू तिची माय होतीस आणि मलाही एक नवीन माय मिळाली.
समृद्धी आसपास कुठेच नव्हती, तरी तू खंगली नव्हतीस. सुख नावाचा उबदार पदार्थ तुला चाकायलाही मिळाला नाही कधी फारसा. मात्र तुझा गोतावळा मोठा होता. आठवते माय तुझी लाडकी मांजरी? तू शेताकडे निघालीस की हळूच तुझ्या मागून यायची. मध्येच तुझे लक्ष गेले की तू तिला घराकडे पिटाळायचीस, पण ती मागे फिरल्याचे नाटक करायची आणि तुझी पाठ वळली की वाटेलगतच्या भाताच्या शेतातून लपून यायची. तू शेताकडे निघालीस की वाटेलगतच्या पिकातील एक सरी नेहमी हलायची, पण ती तुला कधीच जाणवले नाही. मग तू शेतात भांगलत असताना वाढलेल्या पिकात मध्येच तुझ्या हाताला कसला तरी मऊ स्पर्श व्हायचा आणि तू घाबरून उडायचीसच. आणि मांजरी मात्र हसत असल्यासारखी खोडकरपणे पाहत राहायची. मग लटक्या रागाचा तिच्या पाठीत एक धपाटा. कोल्ह्या कुत्र्यानं मोडलं असतं तर म्हणायचीस. मग मात्र सारा दिवस ती तुझ्या पदराखाली वावरायची. तुझ्या पदरात अख्ख्या झाडाची सावली होती माय. तू लावलेला आंबा मोठा होऊनही त्याला फळे आले नाहीत तेव्हा तू त्याच्यावर रागावली होतीस. भाड्या, माझ्या लेकरांच्या तोंडात एखादं फळ टाकला असतास तर मोडून पडला नसतास. पण त्याच्यावरची तुझी माया घनगर्द सावली इतकी आर्द्र. खरं सांगू माय, इकडे देखील माणसांची दाटी आहे, पण तरीही अंगणातील तुळस मात्र सदा एकटी. इकडेही माणसे प्रेम करतात, आपल्या अर्भकांना कुरवाळतात, झिंगतात, खिदळतात, एकमेकासमोर एक बेचव फळ सगळीच मिटक्या मारत खातात आणि पाठ वळली की कडुशार थुंकतात. तुला मात्र मी सदा निर्मळ वाहताना पाहिलं आहे. तू एकटी कधीच नव्हतीस. आणखीही बरंच काही होतं तुझ्यासोबत. तुझी ओटी देवानं भरली होती. पाठीत मऊ पिंजर पसरून तू घातलेली रावणी. एकविसाव्या दिवशी बघ सगळं घरच किनकिनारं झुंबार होऊन जातं की नाही ते म्हणायचीस. आणि खरंच एकविसावी पहाट कोवळ्या चिवचिवाटाने भरून जायची. तो दिवस मी उत्सवासारखा साजरा करत असे. सारा वेळ मी ते लोकरी गोळे, त्यांच्या नाजूक हालचाली पाहण्यातच घालवत असे. पण ती कोंबडी मात्र मला त्या पिलांना हात लावू देत नसे. मी पिलाला पकडण्यासाठी हात पुढे केलाच तर अंगावर धावून यायची. तू मात्र पिलांना कसंही हाताळलंस तरी तिची हरकत नसे. इतका विश्वास तू कोठून मिळवला होतास माय? माय, मी मला आधार हवा म्हणून इकडे गीता वाचायला चालू केली आहे. पण खरं सांगू, तुझ्या सहवासा इतकं आश्वासक काहीच वाटत नाही. लहानपणी बालसुलभ अनावधानाने माझ्या हातचा दिवा लागून आपली राहती खोप जळाली होती. तेव्हा तू अत्यंत संतापाने माझ्या पाठीत दोन दगडी धपाटे घातले होतेस. तरीही मी तुझ्या कुशीत बसून जळणारी खोप पाहत रडत होतो आणि नंतरही तू ती राख बाची मदत न घेता मोठ्या जिद्दीने पाटीत भरून शेतात नेऊन पसरली होतीस.
उपाशी मर, खरं कुणाच्या वळचणीला गेलास तर नदीत बुडवीन म्हणताना तुझ्या डोळ्यात चमकणारा स्वाभिमान आजही माझ्यात तेवतोय. चौगुले गुरुजींच्या हातात माझा हात देताना तू म्हणाली होतीस, गुरुजी हिला चांगलं शिकवा, कवडं बी मारा, वाटल्यास फोक बी म्याच आणून देते, मेलं तरी विचाराया येणार नाही. आणि मी जरा बाजूला जाताच गुरुजी जरा बेतानं, लई हळवं पोर आहे माझं म्हणून पुसलेले डोळेही मला आठवतात. चांगले गुण पडूनही नोकरी नाही तेव्हा मी देवाला दोष दिला होता आणि मध्येच चूल सारवायची थांबवून तू कातर झाली होतीस. कुणाला दोष देऊ नगस, आपल्या जगण्याला आपणच जबाबदार असतोय. दारिद्र्यात जग, खरं कणा ऐकू नगस. लग्न करून बाच्या घरी आलीस तेव्हा गळ्यात फक्त अपुऱ्या फुलांचा हार होता. खोपीत पाय टाकताच तू तो काठीला अडकवलास आणि पदर खोवलास, तो अद्याप उपसला नाहीस माय. राबण्यातली झिंग तुला नाही कळायची. नाईलाज म्हणून राबतोय असं नव्हं. राबणं नसलं तर जगावं तरी का माणसानं? आणि भूक नावाची नागिन सदा जागी असतेच की पोटात, म्हणून तर ह्यो जगाचा परपंच. खरं त्यात बी गोडी असते बघ म्हणायचीस. कुणीतरी करणी करून टाकलेले लिंबू खोपीच्या कुडाजवळ सापडले तेव्हा तू प्रचंड संतापली होतीस आणि आत्यंतिक त्वेषाने त्याच्यावर थैथै नाचली होतीस. करा करणी रांडा भाड्यानू, माझ्या खोपीची काडी बी मोडणार नाही त्यानं, सगळी इडापिडा गिळणारी ध्यायी आहे माझी, म्हणून तू ते लिंबू जाळून टाकलं होतंस. दोन दिवसानंतर कशी कुणास ठाऊक, पण दुभती म्हैस मेली नि तू भिंतीला पाठ लावून शून्यात नजर लावून हताश बसली होतीस, अगदी दिवे लागण होईपर्यंत. संसारात सोबत केलेला मायाळू जीव दुरावल्याची वेदना तेव्हा तुझ्या डोळ्यात होती. तुझे जगणे स्वयंभू आहे माय, अनंत वर्षांच्या संस्कारलेल्या मातीतून वर आलेले. तुला जितका समजून घेत गेलो तितका मी संपन्न होत राहिलो. वेदनांचे कोवळे लुसलुशीत अंकुर झाले हे तुझे संचित माय. माय, आजही तू मला रानाला पडलेले निरामय स्वप्न वाटतेस.